Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या इच्छुकांची मुलाखत संपन्न, नवीन चेहऱ्याची दावेदारी चर्चेत. भारतीय जनता पक्षाकडून वर्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती हॉटेल हेरिटेज येथे पार पडल्या. पक्षाच्या निवड प्रक्रियेमध्ये अनेक अनुभवी तसेच काही नवीन चेहऱ्यांनी दावेदारी सादर केली असून त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत चुरस निर्माण झाली आहे. या मुलाखतींना मुंबई येथील वर्धा जिल्हा निवडणूक निरीक्षक संजयजी भेंडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अतुल तराडे, प्रशांत बुर्ले, माजी सभापती निलेश किटे, माजी उपाध्यक्ष प्रदीप सिंग ठाकूर, माजी सभापती नगरसेविका गुंजन मिसाळ, माजी नगरसेविका शुभांगी कोलते, माजी नगरसेविका वंदना भुते तसेच निलेश पोहेकर आणि माजी नगरसेवक महेश भाटी आदींनी आपली दावेदारी सादर केली आहे. मुलाखतीदरम्यान पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक इच्छुकांकडून भविष्यातील विकास आराखडा, संघटन निष्ठा आणि जनसंपर्क क्षमतेबाबत सविस्तर चर्चा केली. त्यानंतर उपस्थित सदस्यांमधून आपल्याला नगराध्यक्ष म्हणून कोण बघायला आवडेल याबाबत गुप्त विचारणा करण्यात आली. यावेळी शहरातील माजी नगरपरिषद सदस्य, भाजप कार्यकारिणीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या निर्णयाकडे नागरिकांचं आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. त्यामुळे आगामी नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये भाजप विजयाची धुरा कोणाच्या हाती देणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. दिलीप पिंपळे, Jansangram news, Wardha.